हे आहे ते बारखंबी मंदिर.
इथे उत्खननात मूर्त्या मिळाल्या काय? पायऱ्या बघा कशा आहेत.
ते आत्ता मूर्ती मिळालेली हे ते बाराखंबी मंदिर.
म्हणजे मीनाक्षी टेम्पल त्या टाईप देव हे आहे हो, खांब बीम. चांगल्या गोष्टी. ओके. बरोबर आहे, पाहिजे. चारच पायऱ्या म्हणून चढतो.
असं इथनं गुफेतून उतरा लागते. इथं आहे महादेवाचं मंदिर.
खूप आहे
हे बघा, इथं गुफा आहे आतमध्ये.
हो.
हा, पायऱ्या उतरा लागतात आतमध्ये. शिव मंदिर आहे.
शिवमंदिर 20,000 वर्ष जुनं.
ते आत्ता उत्खननामध्ये मूर्ती मिळाली होती ती इथंच.
कुठे, कोणती मूर्ती?
ते ते याची मिळाली होती वाटते ना, काय आपलं नावही नाही.
गौतम बुद्ध.
नाही, आपली विष्णूची.
इथे मिळाली विष्णूची मूर्ती?
हा.
हो काय?
हा, विष्णू अवतारी त्यांची म्हणजे ते नागावरती झोपलेली मूर्ती मिळाली ती इथं.
मिळाली काय?
हा.
20,000 वर्ष जुनी.
हा, 20,000 वर्ष जुनी. इथं ते उत्खनन झालं. हे ठिकाण. खूप मोठा मंदिर होतं हे. हे बघा त्याचे अवशेष.
आम्ही कुठेतरी मध्यात गेलो होतो, परत आला.
मंदिराची ही एंट्री आहे वाटते. एंट्री पॉईंट ही आहे. इथं खूप मोठं मंदिर होतं हे पडले. तुम्हाला हे ठिकाण बघायचे असेल तर हे आंबेजोगाईमध्ये यावं लागते. आंबेजोगाईपासून अवघे 5 किलोमीटरवरती आहे.